मोठी अपडेट NDTV मराठीच्या हाती आहे. राज्य सरकारनं रोहित आर्याला प्रकल्पाकरता दिलेलं पत्र NDTV मराठीच्या हाती लागलंय. महाराष्ट्र शासनाच्या या पत्रात रोहित आर्याचा प्रकल्प संचालक म्हणून उल्लेख आहे. रोहित आर्या या प्रकल्पाला राबवण्यासाठी राज्य शासनानं परवानगी दिलेली होती. याच प्रकल्पाचे 2 कोटी शिक्षण विभागाकडे थकबाकी असल्याचा रोहित आर्यानं एक वर्षापूर्वी आरोप केलेला होता आणि त्याकरता तो उपोषणाला बसलेला होता. तर मुंबईतल्या या प्रकरणाचं कनेक्शन पुण्याशी सुद्धा आहे, कारण पुण्यामध्ये रोहित आर्यानं उपोषण केलेलं होतं. या प्रकरणासंदर्भातले अपडेट सुद्धा आपण जाणून घेऊयात. माझी सहकारी पुण्यामधून रोहिणी हिंगवे सध्या आपल्या सोबत आहे. हा जो लेटर सध्या आपल्या हाती लागलेला आहे NDTV मराठीच्या हाती, या पत्रामध्ये नेमकं काय म्हणण्यात आलेलं होतं रेवती?
नक्कीच तृप्ती, खरं तर आपण बघतोय की जो धक्कादायक घटना मुंबईमध्ये घडली त्याचं आता कनेक्शन पुण्यात निघालेलं आहे. खरं तर असं प्राथमिक माहितीनुसार असं कळतंय की रोहित आर्या जे आहे ते पुण्यातील कर्वेनगर मधले रहिवासी होते आणि त्यांनी एका प्रकल्पासाठी तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची भेट घेतलेली होती आणि तेव्हा माझी शाळा स्वच्छ शाळा हा जो प्रकल्प आहे त्यासाठी त्यांनी एक मॉडेल तयार केलेला होता आणि त्याची तरतूद तब्बल 20 कोटी इतकी होती आणि त्याच अनुषंगाने तो मॉडेल सगळा तयार करण्यात आलेला होता. मात्र जे रोहित आर्या आहेत त्यांनी असा आरोप केलेला होता की ह्याचे जे पैसे आहेत किंवा ह्याचा जो फंड आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचलेला नाही आणि त्याच पार्श्वभूमीवरती त्यांनी पुण्यातील पत्रकार भवन येथे आंदोलन देखील केलेलं होतं, पण तरी देखील त्यांना फंड मिळाले नाही असं त्यांनी सातत्याने आरोप करत राहिले. मात्र आज ते फंड त्यांच्यापर्यंत पोहोचावेत म्हणून त्यांनी मुंबईमध्ये काही विद्यार्थ्यांना तिथे डांबून ठेवलेलं होतं आणि त्या पोलिसांच्या आणि त्यांच्या चकमकीत त्यांना गोळीबार लागून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
निश्चित रेवती, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.